मित्र हो नमस्कार. कुठल्याही कंपनीचा बॅक रोटरी पावर वीडर खरेदी करताना एक चूक करू नका, ती म्हणजे अखंड बॅक रोटरीचा पार्ट तुटल्यास त्या ठिकाणी केलेली वेल्डिंग टिकत नाही, त्यामुळं पूर्ण बॉडी बदलली तर दहा हजार रुपयाचा खर्च येऊ शकतो आणि हेच काम जर तीन वेळा केलं तर हाच खर्च तीस हजारापर्यंत जातो. त्याऐवजी बॅक रोटरी जर तीन भागात विभागलेली असेल आणि तुटलेलाच पार्ट बदलायचा असेल तर तेच काम एक हजार रुपयामध्ये होऊ शकतं आणि हे काम तीन वेळा केलं तर तीन ते पाच हजाराचा खर्च येऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बॅक रोटरीचा डायग्राम अवश्य बघावा, ज्यामुळं आपल्याला त्यातील गिअरची, शाफ्टची, ऑइल प्लगची संख्या कळेल, त्यावरून आपण त्याचं मेंटेनन्स काढू शकतो. आणि चेनपेक्षा शाफ्टची ताकद केव्हाही जास्त असते, मेंटेनन्स कमी लागतं. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनलला अवश्य करा.